नमस्कार, जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज भारतामध्ये लाखो लोकांना डायबिटीजचा त्रास आहे. कुणाची शुगर लो आहे, कुणाची हाय आहे आणि या आजारासाठी, शुगरसाठी लोक लाखो रुपये खर्च करायला तयार असतात. तुम्हाला माहिती आहे का शुगरवरचं सर्वात प्रभावी औषध कोणतं आहे? तर ते आहे पाणी. होय, तुम्ही जे पाणी पिता तेच शुगरवरचं सर्वात प्रभावी असं औषध आहे. विश्वास बसत नाही ना? तर मी सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही 3 दिवस पाणी पिऊन बघा आणि त्यानंतर कुठेही जाऊन तुम्ही चेक करा, तुमच्या शरीरामधली शुगर तुम्हाला नॉर्मल झालेली दिसेल. आणि आयुष्यामध्ये तुम्हाला कधीही शुगर तुमच्या शरीरामधली वाढू नये किंवा कमी होऊ नये, म्हणजेच शरीरामधली शुगर तुम्हाला कायम नॉर्मल ठेवायची असेल तर मी सांगितलेल्या पद्धतीनं पाणी प्यायची सवय लावा. तुमच्या शरीरामधली शुगर कधीही वाढणार नाही आणि कमीही होणार नाही, नॉर्मलच राहील. तर आपण जे पाणी पितो हे शुगरवरचं सर्वात प्रभावी औषध आहे. तर आता हे पाणी कसं प्यायचं आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असल्याने ज्याही लोकांना शुगरचा त्रास आहे, शुगर वाढते किंवा कमी होते, डायबिटीजच्या गोळ्या चालू आहेत, अशा प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा. कारण अत्यंत चांगल्या रीतीने आपलं शरीर हे आपल्या शरीरामधले आजार पूर्णपणे बरं करू शकतात. यालाच हिलिंग पॉवर ऑफ बॉडी असं म्हटलं जातं. आपलं शरीर स्वतःचे आजार स्वतः बरं करण्याची क्षमता ठेवते, फक्त आपण त्याला ते करू देत नाही आणि म्हणून आपल्या शरीरामध्ये हे आजार वाढत जातात. सध्या आपण अत्यंत धावपळीचं आयुष्य जगतोय. ना व्यवस्थित खायला वेळ आहे, ना पाणी प्यायला व्यवस्थितरित्या वेळ आहे आणि यामुळेच आपल्या शरीरामध्ये अनेक आजार हे होऊ लागलेले आहेत. तर आपल्याला पाणी कशा पद्धतीने प्यायचं आहे हे मी तुम्हाला आधी करून दाखवतो आणि असं केल्याने का शुगर तुमच्या शरीरातली कमी होते त्याचंही तुम्हाला स्पष्टीकरण देतो. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण जे पाणी पितो ते पाणी तुम्ही किती पाणी पित असाल, दिवसातून किती वेळा पित असाल त्याच्याशी घेणं देणं नाही. तुम्ही पाणी कशा पद्धतीनं प्यायचं आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला मी सांगतो. एक घोट आपल्याला पाणी घ्यायचं आहे तोंडामध्ये. प्रत्येक वेळेस असं करायचं आहे आपल्याला. किती सेकंद ठेवायचा आहे हा घोट पाण्याचा आपल्या तोंडामध्ये? तर किमान 15 सेकंद आपल्याला हा घोट पाण्याचा तोंडामध्ये ठेवायचा आहे. 15 सेकंद आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं काउंट 15पर्यंत जर तुम्ही मोजलं, 1 2 3 4 5 6 अशा पद्धतीनं 15पर्यंत मोजेपर्यंत तो आपल्या तोंडामध्ये आपल्याला तो पाण्याचा घोट ठेवायचा आहे. प्रत्येक घोटाला असं करायचं. हे केल्याने काय होतं तर तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या तोंडामध्ये ज्या स्लायवा ग्लँड्स असतात, म्हणजे ज्या लाळेच्या ग्रंथी असतात, त्या एक्स्ट्रा लाळ तुमच्या पाण्यामध्ये, त्या पाण्याच्या घोटामध्ये सोडतात. या लाळेमध्ये प्रचंड औषधी प्रमाणामध्ये असणारे गुणधर्म आहेत, जे आपल्या बॉडीची हिलिंग पॉवर असते ती तिथूनच सुरुवात होते. तर तुम्हाला माहिती आहे, या लाळेमध्ये 99% पाणी असतं आणि 1% त्याच्यामध्ये औषधी गुणधर्म असतात. हा 1% खूप महत्त्वाचा आहे. या 1%मध्ये काही इलेक्ट्रोलाइट्स आहेत, मग त्याच्यामध्ये सोडियम आहे, पोटॅशियम आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, फॉस्फेट आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामधले असणारे दोन एन्झाईम्स. याच्यामध्ये तसे बरेचसे एन्झाईम्स आहेत लाळेमध्ये, पण याच्यातले दोन एन्झाईम्स आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, जी तुमची शुगर पूर्णपणे नॉर्मल करतील, तुमचं पचन चांगलं करतील आणि तुम्हाला शुगरचा कधीही प्रॉब्लेम येऊ देणार नाहीत. असे दोन एन्झाईम्स आपल्या लाळेमध्ये आहेत. त्याच्यामधलं जे पहिलं आहे ते आहे अमायलेज. हे तुमच्या शरीरामधलं जे स्टार्च आहे, तुम्ही जे खाता त्याच्यामधलं स्टार्च हे तोंडामध्येच पचवायला सुरुवात करतं. त्याच्यामधलं जे दुसरं एन्झाईम्स आहे ते आहे लिंग्वल लिपेज. हे काय करतं तर तुमच्या शरीरामधलं जे फॅट आहे त्याला डायजेस्ट करण्याचं काम करतं. आणि हे जे दोन एन्झाईम्स आहेत ते जर तुमच्या शरीरामध्ये योग्य प्रमाणामध्ये जर गेले तर तुमच्या शरीरामध्ये नैसर्गिकरित्या नॅचरली इन्सुलिनची निर्मिती व्हायला सुरुवात होते आणि तुमच्या शरीरामधली शुगर पूर्णपणे गायब होऊन जाते. अनेक एन्झाईम्स आहेत, परंतु हे जे दोन एन्झाईम्स आहेत, हे दोन एन्झाईम्स जर तुमच्या शरीरामध्ये योग्य प्रमाणात जर गेले तर तुमचं पचन चांगलं होतं, तुमच्या शरीरामध्ये इन्सुलिन चांगल्या रीतीने निर्माण होते, ॲसिडिटी तुम्हाला कधी होणार नाही जर तुम्ही अशा पद्धतीनं पाणी पिले तर. तुमच्या शरीरावर फॅटही कधी साचणार नाही. आणि तुम्ही जर या पद्धतीनं पाणी प्यायची सवय लावली तर तुमचं आयुष्य तुम्ही आहे तेवढं आयुष्य, जेवढं तुमचं आयुष्य असेल तेवढं आयुष्य तुम्ही अगदी शुगर फ्री जगू शकता. आता हे दिसायला ऐकायला एकदम साधं सोपं वाटत जरी असलं तरी प्रत्येक वेळी 15 सेकंद पाण्याचा घोट आपल्याला तोंडामध्ये ठेवायचा हे मात्र विसरायचं नाही. असं करून बघा तुम्ही, खात्रीसाठी फक्त पहिले 3 दिवस करून बघा आणि त्यानंतर तुमची शुगर जाऊन चेक करा. जर तुम्हाला 3 दिवसामध्ये रिझल्ट्स मिळाला तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा आयुष्यभर याच पद्धतीनं पाणी प्यायला सुरुवात करा आणि मग बघा तुमच्या शरीरामध्ये कधीही शुगर वाढणार नाही, कमी होणार नाही. आयुष्यभर तुमच्या शरीरामध्ये शुगर जी आहे ती तुम्हाला नॉर्मल राहिलेली दिसेल. इतकं सोप्या पद्धतीनं आपण शरीरातली शुगर ही कंट्रोल करू शकतो आणि तेही पाण्यानं. म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं की शुगरसाठी पाणी हे सर्वात इफेक्टिव्ह औषध आहे. तुम्ही करून बघा, ज्यांना शुगर आहे त्यांच्यापर्यंत अवश्य शेअर करा आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.